फिरल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की काही पोटावर हात असणारे कामगार आहेत, सिक्युरिटी गार्ड आहेत, कुणी हाऊसकीपिंगचं काम करतं, कुणी स्वतःचं छोटा व्यवसाय आहे जो तो उत्पन्न त्या मानानं होत नाही. आणि एक एका त्यांच्याकडं घरामध्ये असं होतं की जेवढं अन्नधान्य ते पूर्ण ओलं झालं होतं, भिजलं होतं, त्याचा नाश झाला होता. मग एका ठिकाणी मागणी केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की जेवढे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, तर ते अपील केली. खास करून खरं अ, उमेश बागडे यांचा धन्यवाद की त्यांनी हा भाग सांगितला आम्हाला, त्यांच्यामुळे आम्ही इथं आलो. सागर कानगुडे यांचं अ, अजून आ- धन्यवाद की त्यांनी लिस्ट केली सगळ्या भागात फिरून आणि असे गरजवंताची यादी जमा केली. सुरेखाताईंनी इनिशिएट केलं की हे जमा कसं करता येईल आपल्याला. निलेश भाऊंना पण त्यांना पाठबळ दिलं आणि जेवढे आम्हाला मदत केली त्यांचं सर्वांचं आम आदमी पार्टीच्या पुणे शहराच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो. जेन्युअनली तुम्ही जेवढे दिलं तर त्याच्यापेक्षा दोन पैसे गा- जास्त घालून आम्ही अ, इथं वाटलेलं आहे. तर अशीच मदत देत राहा. तुमची मदतीला आम्ही योग्य ठिकाणी नक्कीच पोहोचत राहू. आम्ही तुम्ही दिलेल्या अ, काही मदतीचा आम्ही खरंच खूप आभारी आहोत. तुमच्या मदतीनं काही लोकांचं घरामध्ये अन्न गेलेलं आहे तुमच्यामध्ये. धन्यवाद.